Shivshahi न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण टाकळी हाजी कवठे यमाई या जिल्हा परिषदेतील जांबूत या गावामध्ये आहोत आणि या ठिकाणी एक चांगली छोटेखानी सभा झाली आणि त्या सभेमध्ये अनेक उमेदवार या ठिकाणी आणि गावकरी होते आणि याच ठिकाणी विजयाचं महामेरू जांबूत या गावामधून सुरुवात होणार आहे आणि या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राजेंद्र पोपट गावडे यांनी खूप मोठा विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे आणि जनता भरभरून मला मताधिक्य देणार आणि हे विश्व नव्हे तर ह्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड होईल असं त्यांचं म्हणणं आहे. मी राष्ट्रवादी पक्षाचा प्रचार घराघरामध्ये केला आणि लोकांनाही तेवढ्याच विश्वासाने तुम्हाला साथ दिली, पण अचानक निर्णय बदलला आणि तुम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये सामील व्हावं लागलं आणि तुमच्या पक्ष प्रवेशाच्या वेळेस चंद्रकांत दादा उपस्थित होते आणि काय असं आश्वासन दिलं का ज्याची ताकद या पक्षाने तुमची वाढवलेली आहे?
खरं तर या बेट भागामध्ये 2004 नंतर आज तागायत या कमल चिन्हावर कुठलाही उमेदवार नव्हता आणि कार्यकर्त्यांची संख्यासुद्धा खूप कमी या परिसरामध्ये होती. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आमचं कुटुंब काम करत असताना आमचे पिताश्री गेली 50-60 वर्ष 62 सालापासून शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सोबत आज तागायत काम करत असताना नंतरच्या काळामध्ये अजितदादांनी वेगळी भूमिका घेतली, अजितदादांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला आणि पडत्या काळामध्ये ज्यावेळेस अजितदादांना लोक सोडून जात होते त्या काळामध्ये वडील आमचे, आमचे कुटुंब दादांच्या विचाराबरोबर राहिलं, पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. आणि या राष्ट्रवादी पक्षातनं खरं तर मी एकमेव इच्छुक होतो, मला कोणी अंतर्गत स्पर्धक नव्हता, त्यामुळं माझी उमेदवारी ही अंतिम मानून मला पक्षश्रेष्ठींनी कामाला लागायला सांगितलं, नुसते एकटे कामा करू नका तर सोबत पंचायत समितीचे उमेदवार घेऊन फिरा. आणि आम्ही घराघरात प्रत्येक गावात वाडी वस्तीवरती घड्याळ चिन्ह पोहोचवण्यासाठी फिरलो, पत्रकं छापली, उमेदवारी आहे, उमेदवारांचे फोटोसुद्धा पत्रकावर छापून आम्ही निवडणुकीच्या दृष्टीने तयार लागलो आणि उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी माझी उमेदवारी नाकारली. प्रचंड नाराजी या भागातील राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमध्ये झालेली होती, कारण उमेदवारी कुणाला दिली तर ज्यांनी लोकसभेला विधानसभेला विरोधी काम केलं, नामदार वळसे पाटलांची अवहेलना केली, अजितदादांवरती शिंतोडे त्यांनी प्रचार सभेतनं अनेक वेळा केले. अशा उमेदवाराला उमेदवारी देण्यात आली, म्हणजे निष्ठावानांना डावललं आणि गद्दारांना पक्षाने उमेदवारी दिली. हा असंतोष जनतेमध्ये खूप उसळला आणि उमेदवारी दाखल करण्याचं ठरल्यानंतर या भागातील सर्व मंडळींनी आग्रह धरला की जो पक्ष देश पातळीवर चांगल्या पद्धतीनं काम उभे, राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या कार्यकर्तृत्वातनं महाराष्ट्राचा विकास झपाट्याने करतायत आणि आपल्या भागामध्ये सुद्धा विकासाची गंगा आणण्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीबरोबर गेलं पाहिजे. आणि मग पक्षप्रवेश ठरला. पुण्यासारख्या ठिकाणी जात असताना चंद्रकांतदादा पाटील साहेबांशी बोलणं झालं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोलणं झालं, प्राध्यापक विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेबांशी बोलणं झालं, दौंडचे आमदार राहुलदादा कुल या ठिकाणी होते. या सगळ्यांनी बोलण्याअंती सांगितलं की विकासाच्या बाबतीत तुम्ही कुठलीही चिंता करू नको, जो जो निधी लागेल तो तो सगळा शासनाच्या माध्यमातून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यामुळं या पुढच्या काळामध्ये तुम्ही घाबरण्याचं कारण नाही, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. त्यामुळं एक प्रकारचं बळ मिळालं आणि आज या कवठे टाकळी हाजी जिल्हा परिषद गटामध्ये प्रत्येक गावागावात वाडीवस्तीवर ज्यावेळेस प्रचाराच्या निमित्तानं माझा जाण्याचा योग होतो, आमचे तरुण सहकारी असतील, आमचे महिला भगिनी असतील, आमचे शेतकरी बांधव असतील, यांचा मला पदोपदी जाणवत आहे. आणि या सगळ्यांनी ठरवलेलं आहे की मोठ्या मताधिक्यानं तुमचा विजय हा साधासुद्धा विजय नाही, तर हा ऐतिहासिक विजय आहे की ज्या गावडे साहेबांनी निष्ठेनं काम केलं त्या गावडे साहेबांच्या कुटुंबाला ऐनवेळ डावलल्यानं आपण गावडे साहेबांच्या पाठीमागं ही जनता आहे हेच या निवडणुकीच्या निमित्तानं दाखवून द्यायचं, अशा सर्वसामान्य माणसाच्या जनतेच्या मनात ठरलेलं आहे आणि त्यामुळं माझा विजय हा निश्चित मला जाणवत आहे.
सर, एक अवधी राहिलेला आहे प्रचाराचा, कमी अवधी राहिलेला आहे प्रचाराचा. दौलत नाना शितोळे पण आलते, जामोदकरांचा कसा प्रतिसाद राहिला आणि दौलत नाना शितोळेमुळे सभेला आणि एकंदरीत निवडणुकीला प्लस पॉईंट होईल का तुमचा?
नक्कीच होईल. आता दौलत नानांनी सांगितलं की या कवठे टाकळी हाजी गटामध्ये जवळपास 3-1 हजार मतदान रामोशी समाजाचं आहे आणि त्यांनी मोठं संघटन उभं केलेलं आहे. या समाजातला प्रत्येक मदतीचा हात दिलेला आहे. त्यामुळं संपूर्ण समाज हा माझ्या पाठीशी दौलत नानांच्या रूपानं उभं राहिलेला आहे. आज जांबूत या ठिकाणी सभा झाली, तुम्ही पाहिलं, लोकांचा प्रचंड प्रतिसाद लाभलेला आहे. आमच्या जांबूत गावचे पंचायत समितीचे उमेदवार सुनीताताई बाळकृष्ण कड या उमेदवार आहेत. त्यामुळं जांबूत गावाने निर्णय घेतलेला आहे की आपल्या गावाचा उमेदवार आहे आणि आपल्या गावाच्या उमेदवाराला साथ देत असताना जिल्हा परिषदेचे उमेदवार म्हणजे मी स्वतः राजेंद्र गावडे या दोघांनाही प्रचंड मताने विजय करायचे. आणि आता सरपंचांनी सांगितलं की एका गावातूनच जवळपास 1000 मताचं मताधिक्य मला नक्कीच मिळेल अशी आशा आहे.
साहेबांनी केलेले लोकांची निष्ठा या माध्यमामधून पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये का आपलं रेकॉर्ड होण्याची काय चर्चा?
नक्कीच होईल, कारण गावडे साहेबांनी या भागात काम करत असताना तालुक्याचं दोन वेळा आमदारपद भूषवत असताना खऱ्या अर्थाने या भागामध्ये विकासाची गंगा आणली. या भागातील शेतकऱ्यांचे पाण्याचा प्रश्न असेल, कोल्हापूर टाईपचे बंधारे असतील, विजेचे प्रश्न असतील किंवा अंतर्गत रस्ते असतील, या सगळ्यासाठी मेहनतीनं पाठपुरावा करून त्या त्यावेळचे या ठिकाणचे लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जनसामान्यांच्यामध्ये काम करणारा माणूस आज वय वर्ष 84 झालेला आहे, तरी आजही रात्री तुम्ही 2 वाजता फोन केला तर गावडे साहेब फोन उचलून समोरच्या कार्यकर्त्यांना आधार देण्याचं काम करतात. ही उमेद आणि ही काम करण्याची पद्धत ही नक्कीच या भागातील प्रत्येक सर्वसामान्य माणसाच्या मनामनात बसलेली आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा त्यांना डावललं जातं त्यावेळेस जनतेनंच हा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून या जिल्हा परिषदेमध्ये, पुणे जिल्हा परिषदेमध्ये नक्कीच गावडे साहेबांच्या प्रेमाखातर मताच्या रूपानं लोक मला भरभरून साथ देऊन एक ऐतिहासिक एक रेकॉर्ड या निवडणुकीमध्ये नक्कीच करतील अशा आशा आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.